नमस्कार, मी सौ उर्मिला जोशी, डोंबिवली. माझी लेखणी साहित्यमंच शहापूर आयोजित जाणता राजा ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेच्या तिसऱ्या कविसंमेलनाच्या निमित्ताने माझी स्वरचित कविता इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा या विषयावर आधारित व्हिडिओ काव्य सादरीकरण करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे बाळराजे. इतिहास महाराजांचा काय आणि किती वर्णावा, प्रत्येकाने वाचनातूनच पराक्रम त्यांचा जाणावा. शिवनेरी गडावरी जन्मले बाळराजे जिजाऊंच्या पोटी, असे कीर्ती महाराजांची सदोदित साऱ्यांच्या ओठी. मोठ्या संघर्षाने मिळविले मराठी स्वराज्य, महाराजांनी स्थापन केले राजधानी रायगड राज्य. तंत्रगनिमी काव्याचे शत्रूंवर केले हल्ले, मावळ्यांच्या साथीने जिंकले अनेक किल्ले. स्वराज्याची आठवण इतिहासात नाही विसरणार, कीर्ती छत्रपती महाराजांची जगभर अजरामर राहणार. धन्यवाद.